शेतकरी बांधवांना वरदान लाभलेले इंडियन ॲग्रोचे तीन पासवाले इंजिनवर चालणारे कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्री, चाकण, पुणे यांनी आपल्यासाठी लॉन्च केलं जातं. फिरव फिरव. तर तीन पासवाले हे आधुनिक कोळपणी यंत्र आहे, ज्याचा वापर तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी करू शकता. तर चालवण्यास अतिशय सहज, सोपे, मजबूत, आधुनिक हे कोळपणी यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या व अन्य पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. एक तासाला अर्धा लिटर पेट्रोल लागते. 2 तासात 1 एकर रानाची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधले तसेच पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर तुम्ही कमी जास्त करून सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री, चाकण, पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर, भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधू शकता. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर.